प्रीती कथामध्ये आपले स्वागत आहे अर्पिता पुण्यातील मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी स्वभावाने साधी सरळ व देखणी मुलगी वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक तर आई गृहिणी तशी ती तीन भाई भाऊ बहिंड मोठी बहीण नमिता नमिताने दोन वर्षापूर्वीच पळून जाऊन लग्न केलं होते तिचा नवरा इंजिनियर होता पळून जाऊन लग्न केल्यामुळे अर्पिता सोडून कुणीच तिच्याशी बोलायचे नाही मधला भाव सोहम सोहमचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते त्याची बायको शालिनी बँकेत कामाला होती सोहमही कन्स्ट्रक्शन एक, एक कंपनीत कामाला होता अर्पिता तशी शांत शांत असायची आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची महिन्याभरापूर्वी अर्पिताचं लग्न झालं होतं कमलेशही इंजिनियर होता घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती चांगले श्रीमंत घरातलं स्थळ उत्तम शिकलेला मुलगा त्यामुळे अर्पिताच्या घरून लगेच होकार दिला होता अर्पिताही त्यांच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेच परंतु धूमधडाक्यात लग्न झालं होतं मुलगा पुण्यातच राहणारा होता, होता। लग्नानंतर अर्पिता सासरी गेली लग्नाच्या पहिल्याच दिवशी रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता घरी अर्पिता सहित सर्वजण वाट पाहून कंटाळले सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता सर्वजण वाट पाहून पाहून थकले होते त्याचा मोबाईलही अनरिचेबल लागत होता त्याच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली संध्याकाळ होत आली अर्पिताला अचानक काही अघटित घडणार असल्याची चाहूल लागली ती घाईघाईने देवीच्या देवळात जायचे म्हणून बाहेर जायला निघाली पण मुलगा आधीच घरात नाही त्यात सुनही बाहेर चालली म्हणून सासूने तिचा बळचे बळ बाजूला ठसवून ठेवले सात वाजायच्या सुमाराला अर्पिताने अचानक हाताच्या मुठी वळल्या भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती ती घामाने भिजली होती काहीतरी चुकीचं घडलंय अशी जाणीव तिच्या मनाला होती घरातली सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते तितक्यातच दाराची बेल वाजली पोलीस दारात हजर होते त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलावले गाडीत एक मृतदेह होता गाडीतला मृतदेह कमलेस्ताच आहे याची खात्री पडताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी अर्पिताचे सौभाग्य हरवले होते ती मूर्छित होऊन पडली तब्बल सहा तासांनी ती शुद्धीवर आली अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळेच घरा तिला घराबाहेर काढले तिच्या घरच्यांनी बोलावून घेऊन तिला कुलनाशिनी विश्वल्ली अशी अनेक नावे ठेवून हाकलून लावले आज जवळजवळ महिना होत झाला होता अर्पिता घरात असल्या आपल्या खोलीत खिडकीतून बाहेर पाहत बसली होती ती आपल्याच खोलीत बसून असायची जास्त बाहेर पहायची नाही बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुस्तीत नजरेने पाहायचे टोमने मारायचे कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची ती आजही काहीतरी विचारात गुंग असल्याप्रमाणे भान हरपून बसली होती अर्पिता विश्वासराव या ना बाबा काही काम होतं का अर्पिता विश्वासराव अर्पिताजवळ येऊन तिच्या शेजारी बसले त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिले अतिशय कृष आणि निस्तेज दिसत होती बाळा सहज म्हणून येऊ शकत नाही का मी विश्वासराव असं नाही बाबा मला वाटलं काही कामाने आला असाल अर्पिता अर्पिता मला तुझी अवस्था पाहवत नाही बाळा जे झालं तर तुझी काय चूक तू जेमतेम बावीस वर्षाचीच आहेस तुला अजूनही चांगली स्थळे येऊ शकतात म्हणजे कोणालाही पसंत पडशील तू विश्वासराव म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे स्पष्ट सांगा बाबा अर्पिता काहीशी धितानी म्हणाली मागून पत्राला हात पोचत अर्पिताची आई उमाई खोलीत आली अर्पिताची वहिनी शालिनी खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती म्हणजे तू पुन्हा लग्न करावंसं असं आम्हाला वाटतं बाळा उमा अर्पिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले आई माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडली आहे ना की संसार लग्न यातून माझं मनच उडून गेलं आहे मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाही अर्पिता डोळ्यातील अश्रू लपवत म्हणाले बघ बाळा मी सांगायचं सा काम केलं बाकी तुझा निर्णय अंतिम राहील मला तुझ्यावर काही लादायचं नाही आहे विश्वासराव तिच्या डोळ्यातील अश्रू त्या अभयंताच्या नजरेतून सुटले नव्हते विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले मुलीवर जीवापाड प्रेम करणारे बापाचे काळीज होते फुलपाखरासारख्या आपल्या मुलीला रंगहीन कोमजलेले पाहताना त्यांना अतिवेदना होत होत्या आईबाबांना सांग मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला अर्पिता मनातच काहीसा विचार करत म्हणाली उमाही डोळ्यांनी तिला निश्चित राहायचा इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेली विश्वासरावांच्या चेहऱ्यावरचा खिन्नपन्ना अर्पिताच्या नजरेतून सुटला नव्हता तरीही तिचे लग्न न करण्याचा आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरले रात्री तिच्या जेवणाचे ताट घेऊन शालिनी खोलीत आली आज कधी नव्हे ती शालिनी तिच्या बाजूला बेडवर बसली पण ती थोडी अंतर राखूनच बसली होती जणू अर्पिताच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं तुझ्या भल्यासाठी म्हणून सांगते अर्पिता आईबाबा म्हणत आहे तसं लग्नाला तयार हो म्हणजे तूही सुटशील आम्ही आम्हीही सुटू शालिनी म्हणजे काय म्हणायचंय बहिणी तुला आईबाबांना मी बाहेर झाले का बाहेर तर सगळेच घालून पाडून बोलतात निदान तू तरी असं बोलू नको बहिणी आई बाबांना नाही आम्हाला ना बाहेर झाली आहेस आधीच बरीच ओढताण करून आयुष्य चाललंय गरज सतत वाढत आहेत त्यात तू येऊन पडलीस आई बाबांना काय मुलगी लक्ष्मी असेल किंवा विश्वल्ली ते तर सांभाळणारच ना आणि मला कसले सल्ले देतेस ग तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे शालिनी तिरस्काराने म्हणाली अर्पिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हते आणि आज बोलली ते, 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 ते शालिनी उठून बाहेर निघून गेली अर्पिता मात्र न जेवता झोपी गेली तिला फक्त अश्रूंचा आधार होता दुसऱ्या दिवशी अर्पिता उठली तिने स्वतः विश्वासरावांच्या खोलीत जाऊन लग्नाला होकार कळवला विश्वासराव सुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिलेला पाहून खूप आनंदित झाले होते त्यांनी लगेचच स्थळे पाहायला सुरुवात केली आज सकाळपासून घरात धानला उडाली होती आज सकाळी अर्पिताला बघायला स्थळ येणार होते सकाळपासून घरात तयारी चालू होती शालिनी अर्पिताला तयार करत होती तयार करता करता टोमने मारत तिने अर्पिताला नकोसे करून सोडले होते अर्पिता निळ्या रंगाची तलम साडी नेसून तयार झाली होती गळ्यात नाजूकचा हार आणि कपाळाला छोटी लाल टिकली एवढाच काय तो सात शृंगार अपार कष्टाने रोखून ठेवलेल्या अश्रूंनी डोळ्यांचा कडा मात्र पाणवलेल्याच होत्या सव्वा दहाच्या सुमाराला पाहुणे आले चांगली उच्चभ्रू मंडळी होती आई वडील मुलगा आणि सोबत दहा बारा वर्षाची मुलगी मुलाची माहिती जाणून घेत असताना कळलं की त्याचंही पहिले लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगीही होती हे कळताच विश्वासराव भडकले पण शालिनी आणि सोहमनेच समजावले अर्पिताचेही दुसरेच लग्न आहे मग काय हरकत आहे बाबांनी अर्पिताकडे पाहत तिला विचारले तुझे काय मत आहे बेटा तुला पसंत आहे का अर्पिताच्या ओठावर नकार आला होता पण तितक्यातच तिला कालचे आठवले आणि पुढचा विचार न करता तिने होकार दिला पुढच्या आधीच्या लग्नाबद्दलही त्याला सर्व माहीत होतं लग्नाला आदल्या दिवशी अर्पिता घरातून बाहेर पडली व घराजवळील देवीच्या देवळात गेली आई मागच्या वेळेस जे झालं ते विसरून माझा संसार नव्याने सुखाने थाटला जावा असा आशीर्वाद दे एक वेळ माझं काही बरं वाईट झालं तरी चालेल यज्ञेशला काही होऊ दे नको दुसऱ्या दिवशी अर्पिताचं लग्न झालं आणि ती तिच्या नव्या सासरी गेली सासर म्हणजे एवढं थ्री एच केचा फ्लॅट होता यज्ञेशने अर्पिताला स्वरूपाच्या रूममध्ये झोपायला सांगितले अर्पिता ते ऐकून आवाकच झाली यज्ञेशच्या आईवडिलांनी त्याला खूप समजवायचा प्रयत्न केला पण केवळ आईबाबा सतत आजारी आणि स्वरूपाची काळजी घ्यायला कोणी नाही म्हणून लग्न केल्याचे स्पष्ट करून यज्ञेशने आपल्या खोलीत निघून गेला अर्पिताचे स्वप्ने फुलण्याआधीच कोमजली होती तरी हसरा चेहरा ठेवून ती स्वरूपाच्या खोलीत गेली लग्नाची नवीन स्वप्ने पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही हे स्वतःच्या मनाला तिने समजावले होते दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताचा दिनक्रम सुरू झाला होता ती पूर्णतः सासू सासऱ्यांची सेवा आणि स्वरूपाची काळजी यातच व्यस्त राहू लागली सासू सासऱ्यांच्या छोट्या छोट्या सवयी त्यांच्या औषधांच्या वेळा यापासून ते स्वरूपाचा अभ्यास आवडीनिवडी इथपर्यंत पर्यंत सर्व तिने मनापासून शिकून घेतलं यज्ञेशच्या नवकळत त्याच्या आवडीनिवडी ही ती जपत होती एकदा दुपारच्या वेळेस तिचे सासू सासरे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते तेव्हा अचानक फ्लॅटची बेल वाजली अर्पिताने पुढे होऊन दार उघडले समोरची माणसे पाहून ती अवाक झाली ते कमलेश च्या आई बाबा होते या या सारे परक्या सारखे बाहेर का उभे आहेत घरात या मोहन अर्पिताच्या सासऱ्यांनी त्यांना आत बोलावले अर्पिता त्यांच्यासाठी चहा करायला म्हणून निघून गेली ते अत्यंत जुने मित्र असल्याने त्यांच्यात मनसोक्त गप्पा चालू होत्या अर्पिता सर्वांसाठी चहा घेऊन आली होती सुधाकर ही आमची सून अर्पिता महिन्याभरापूर्वीच लग्न झालं मोहन ठीक आहे सुधाकर सुधाकरची तिच्याबद्दलची नाराजी पाहून मोहन काहीसे सांशक झाले अर्पिता आत गेल्यावर त्यांनी सुधाकरला विचारले काय झालं सुधाकर तू अशी प्रतिक्रिया का दिलीस मित्रा तू मित्र आहेस म्हणून सांगतो तू या विश्वल्लीशी यज्ञेशचं लग्न लावलंस हे चांगलं नाही झालं ही माझ्या घरात आली होती लग्न करून माझ्या कुळाचा नाश करून गेली आता यज्ञेशचं काही बरे वाईट होऊ नये म्हणजे झालं म्हणजे अर्पिताचं पहिले लग्न कमलेश सोबत मोहन आणि मधुरा त्या धक्क्यातून सावरले नव्हते बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर सुधाकर आणि त्यांची पत्नी घरी निघून गेली त्यांचं बोलणं अर्पिताने आतून ऐकलं होतं ती स्फुंदून स्फुंदून रडत होती थोड्या वेळाने स्वतःला सावरती परत कामाला लागली मधुरा मात्र आता सतत तिला सांशाक नजरेने पाहत होती संध्याकाळी स्वरूपा घरी आली मम्मा मला कॉफी देशील का प्लीज स्वरूपा हो सोन्या हा मधुरा मात्र आज दिवसभर तिच्या मागून मागून फिरत होती संशयाचं भूत तिच्या डोक्यावर स्वार झालं होतं रात्री यज्ञेश खूप लेट घरी आला मधुराने त्याला हट्टाने स्वतःजवळ बसवलं व त्याला दुपारचं सर्व सांगितलं पाहून नंतर म्हणून त्यानेही ते टाळलं पण सर्वांच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं होतं अर्पिताच्याही नशिबात जणू शापित आयुष्य होतं दुसऱ्या दिवशी स्वरूपा तापाने फणफणली तिचा ताप काही केला उतरेना ताप हळूहळू तिच्या डोक्यात चढत होता तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं अर्पिताचं मन स्वरूपाजवळ जाण्यास बेचन होत होतं पण तिला कुणी जाव दिलं नाही थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले त्यांनी स्वरूपा कोमात गेल्याचं सांगितले तिला कधी शुद्ध येईल हे काही निश्चित नसल्याचं सांगितले ते पाहून मधुराचा पारा सुटला ती अर्पिताला फरफटत घरी घेऊन आली व तिला घालून पाडून बोलायला लागली म्हणत होते तेच खरं निघालं विश्वल्ली आहेस तू शापित आहेस एका घराचा नाश करून आता माझ्या घराचा नाश करायला आली आहेस मी होऊ देणार नाही माझ्या स्वराला काय झालं ना तर मी जीव घेईन तुझा आत्ताच्या आत्ता, आत्ता माझ्या घरातून चालती हो अर्पिताचे डोळे पानवले होते तिने शेवटची आशा म्हणून यज्ञेशकडे पाहिलं पण त्याने ही मधुराच्या बोलण्याला समर्थन दिले पुन्हा एकदा अर्पिता घरी आली काही दिवसांनी यज्ञेशने अर्पिताला डिओर्सचे पेपर्स पाठवले अर्पिताने आता आपले शापित आयुष्य स्वीकारले होते सोहम आणि शालिनी मात्र अर्पिताला घरात पाहून नाखुश होते शालिनीही आता गर्भवती होती तिला आपल्यावर आणि आपल्या बाळावर तिची विषारी सावली नको होती अर्पिता घरात आली तेव्हा तिची आई उमाही हिवताप आणि आजारी होती अर्पिता घरी आल्यावर दोन तीन दिवसातच तिच्या आईचा मृत्यू झाला शालिनीने याचेही खापर अर्पिताच्या माथ्यावर फोडलं दूर दूरचे नातेवाईक सगळे सोयरे आले होते त्यांच्यासमोर अर्पिताचा अपमान केला की निदान शर्मेने तरी ती या घरातून निघून जाईल अशी अपेक्षा शा, शालिनीला होती हो अगदी खरं सांगते हो तुम्हाला शापित आयुष्य घेऊनच जन्माला आली आहे जणू हिच्या जन्मानंतर हिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचं काही ना काही अघटितच घडलंय पहिले नवऱ्याचा मृत्यू मग दुसऱ्या लग्नानंतरच्या दुसऱ्या नवऱ्याच्या मुलगीही कोमात गेली आणि आता आई चांगल्या भरल्या घराला उतरती कळा लावली हो हिने शालिनी डोळे पुसत म्हणत होती सगळी मंडळी सांशाक नजरेने अर्पिताकडे पाहू लागली आपली चूक नाही माहीत असतानाही अर्पिताची नजर खाली झुकली आता मात्र विश्वासरावांचा संयम संपला गप्प बस चालेणी माझ्या सोन्यासारख्या मुलीची काही चूक नाही त्यात आणि तिच्या जन्मापासून उमा तिच्यासोबतच आहे तिला तेव्हा मृत्यू नाही आला ना मग आता आला त्याला कारणीभूत माझी मुलगी कशी का काय उलट तू आल्यापासून हे चालू झाले किंवा तुझ्या पायगुणामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला असं मी म्हटलं तर कसं वाटेल तुला सो तुलाही लाज वाटत नाही आपल्या बहिणीबद्दल ऐकून घ्यायला खूप झाला आता खूप छळ केला तुम्ही माझ्या सोनपरीचा ताबडतोब गुंडाळा चालते व्हा माझ्या घरातून आणि राहायचं असेल तर तिच्या आज्ञेतच राहायचं आता चल बाळा अर्पिता विश्वासराव अर्पिताला घेऊन आत निघून गेले दुसऱ्या दिवशी सकाळी शालिनी आणि सोहम घराबाहेर पडले आलेले नातेवाईकही निघून गेले आता घरात विश्वासराव व अर्पिता दोघेच होते विश्वासरावांच्या ओळखीला अर्पिताला जवळच्या महिला आश्रमात नोकरी लागली ती तिथल्या मुलींना शिकवू लागली एके दिवशी धावतच घरी येत अर्पिताने विश्वासरावांना हाक माराव्या सुरुवात केली बाबा बाबा अगं हो बाळा काय झालं बाबा महिला आश्रमात काम करण्याबरोबरच मला समाजसेवा करायची इच्छा आहे संजीवनी या समाजसेवी संस्थेकडून मला काम करायचं आहे ते गरजूंना मदत करतात अपयशी झालेल्यांना पुन्हा नव्याने उभं राहायला मदत करतात बाबा मी पुन्हा हे काम करू शकते अर्पिताने आशिने विश्वासरावांच्या चेहऱ्याकडे पाहत विचारले निर्धास्तपणे कर बाळा पण तू माझी परवानगी का मागते आहेस बाबा ती संस्था ओंकार जिजू चालवतात नुसते इंजिनियर नसून ते खूप उत्तम समाजसेवक आहेत बाबा मी काम करते ना त्या महिला आश्रमाला सर्वात मोठी देणगी त्यांच्याकडूनच येते बाबा आपण बोलू ना त्यांच्याशी काय गुन्हा केलाय त्यांनी आणि ताईने प्लीज बाबा अर्पिता केविल स्वरात म्हणाली नक्कीच बाळा पुन्हा एकदा तू बापाच्या काळजीला साथ घातली आहेस उद्याच त्यांच्या घरी बोलो खरं तर आपल्यालाही आधाराची गरज आहे पण त्यांना मी नाकारलं होतं ते येतील का मला माहीत नाही पण शक्य असेल तर ओंकार सांग त्यांच्या जीवनातील जीवनातील आणि माझ्या मुलाची भरून निघेल विश्वासराव डोळ्यातील पाणी टिपत आत गेले अर्पिताच्या डोळ्यातही पाणी दाटले होते दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे देवपूजा झाल्यावर सूर्यवंदनासाठी विश्वासराव अंगणात आले अंगणात एक टॅक्सी उभी होती व त्यातून सामान उतरवले जात होते ओंकार आणि नमिता आणि त्यांच्यासोबत एक लहान परी विश्वासरावांच्या दिशेने चालत येत होती बराच वेळ सगळे पानावलेल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत उभे होते इतक्यात घरातून अर्पिता बाहेर आली तिने सर्वांना आत बोलावून घेतले नमिता आणि ओंकारने विश्वासरावांना वाकून नमस्कार केला बाबा तब्येत कशी आहे तुमची आणि अर्पिता काम काय करते आजपासून आणखी एका नवीन कामाला तयार ना ओंकार हसत म्हणाला हो जिजू एकदम रेडी अर्पिता ही उत्साहाने म्हणाली बाबा बोलणार नाही का आमच्याशी नमिता काय बोलू मुली माफ कर मला पोटचा मुलगा जेव्हा वैरी ठरला तेव्हाही हा मुलगा माझ्या शितक्या प्रेमाने वागतोय मी त्याला झिडकारलं संबंध तोडले तरीही मला बाबा म्हणताय तुम्ही आज लाज वाटते ग स्वतःची विश्वासराव मान खाली घालत हात जोडून म्हणाले काहीतरीच काय बोलत आहे बाबा तुमचे हात कायम आशीर्वाद देण्यासाठी उचला माफी मागण्यासाठी नाही हे काय संजू तो आजोबांना नमस्कार नाही केला सजून ओंकार संजीवनीने पटकन पुढे होत विश्वासरावांना नमस्कार केला त्यांनीही मायेने तिला उचलून घेतलं आज शांत शांत ते घरहसण्याने प्रेमाने गजबजलं होतं बोलता बोलता अनेक विषय निघाले अर्बिताबद्दल घडलेले सर्व ऐकून ओंकार आणि नमिता दोघांचेही डोळे पाणावले होते नाही ग सोने सगळ्यांच्या आयुष्यात आनंद भरायची इच्छा व्यक्त करणारी मला बाबांचे छत्र परत मिळवून देणारी आणि स्वतः आपण दुःखात गेलेली असताना सतत दुःख हसतमुख चेहऱ्यामागे दडवून वावरणारी माझी अर्पिता शापित असूच शकत नाही नमिता अश्रू पुसत म्हणाली उलट हे तर देवाचे उपकार आहेत अर्पिता की तिने तुला अशा माणसांपासून दूर केलं ज्यांचं तुझ्या आयुष्यात काही स्थान नव्हतं आज आपल्या आई असत्या तर त्यांनी हेच म्हटलं असतं की तू विश्वल्ली नाही आहेस हो पण तू सगळ्यांना सिद्ध करून दाखव की तो अमृतवेल आहेस शापित नाही दैवी वरदान घेऊन आलेली आहेस सगळ्यांच्या आयुष्याचे रंग भरताना तुझ्या आयुष्याचेही रंग खुलतील अर्पिता मोठ्या बहिणीकडे व जिजूकडे आळीपाळीने पाहत तिने बाबांकडे पाहिले त्यांच्या डोळ्यात तिला आज समाधान दिसत होतं आश्वस्त भाव दिसत होते दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताने संजीवनीसाठी काम करायला सुरुवात केली ओंकारने आज अर्पिताला एका घराचा पत्ता दिला त्यांची मुलगी अत्यंत उदास उदास राहायची म्हणून त्यांनी संजीवनी शी कॉन्टॅक्ट केला होता अनेकांच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायला निघालेली अर्पिताही लगेच तयार झाली ती दिलेला पत्त्यावर पोहोचली तो एक सुंदर बंगला होता ती फाटक उघडून आत आली व तिने दारावरची बेल वाजवली कोणाबाईने दार उघडले व तिला आत घेतले तिथे एक माणूस पाठमोरा काहीतरी शोभत उभा होता एक्सक्यूज मी मी संजीवनी संस्थेकडून आले तो माणूस मागे वळला ती दोघी एकमेकांना बघून आवाक झाली होती अर्पिता तू थोड्या वेळ शुद्धीत यज्ञेशने तिला बसायची विनंती केली समोरील सोफ्यावर बसत अर्पिताने कामावर लक्ष केंद्रित केलं तू गेल्यापासून पंधरा वीस दिवसांनी स्वरूपा शुद्धीवर आली पण तेव्हापासून ती दिवस रात्र तुझ्याच नावाचा जप करत असते मम्मा अशी आहे आणि तशी आहे दिवस रात्र ती तुझ्यात हरवून गेली आहे माझ्याही न कळत तू तिला इतकं आपलंसं केलं हे खूप उशिरा कळलं मला कुठे आहे स्वरा स्वरूपाची हालत ऐकून तिचं हृदय कळवळलं यज्ञेश तिला स्वरूपाच्या खोलीत घेऊन गेला त्या हातात अर्पिताचा फोटो फ्रेम घेऊन ती निरखत होती स्वरा बेटा कोण आले बघ बरं मागेही न पाहता डॅड मम्मा कधी येणार अरे माझ्या सोन्या मी चाले माझ्या सोन्याने खूप मिस केलं ना मला स्वरूपाचे डोळे भरून आले होते बारा वर्षाची जी छोटी परी अर्पिताला घट्ट लागली अर्पिताच्या डोळ्यात अश्रू दाटले होते मम्मा तू मला सोडून नको जाऊ ग डॅडला तुझ्यासारखी कॉफी नाही बनवतायत आणि आता माझं स्टडी पण खूप वाढेल डॅड तर सारखा बिझी असतो त्याला माझ्याशी बोलायला वेळच नाही तू नाही ना ग जाणार मला सोडून हो झोप आता किती थकल्यासारखी वाटते ना माझी स्वरा थोड्या वेळाने बोलू हा आपण अर्पिता स्वरूपाला थोपटत होती थो पाहता पाहता तिला झोप लागली यज्ञेश खोलीच्या एका कोपऱ्यात उभा राहून ते पाहत होता स्वरूपा झोपलेली पाहून अर्पिता तिच्या खोलीतून बाहेर आली व यज्ञेशसमोर येऊन उभी राहिली मी यज्ञेश तिची तब्येत एकदम ठीक आहे फक्त ती कुठेतरी एकटी पडली तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा तिची तब्येत आपोआप सुधारेल आणि तू माझं काय तू नाही का राहणार आमच्यासोबत नाही तिने सोसलेला सगळा त्रास तिच्या नरकातून उचंबळून आला होता त्यामुळे ती ठामपणे नाही म्हणाली व निघून आली तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती घरी आल्यावर ती नेहमीप्रमाणे बाबा आणि ताईला हाक न मारता थेट आपल्या खोलीत गेली ते पाहून विश्वासरावांनी नमिता तिच्या मागोमाग तिच्या खोलीत गेले बाळा काय झालं ग आज अशी उदास का वाटते काही गरज आहे सर्वांना माझ्या आयुष्याशी खेळ खेड़ खेळायची अगदी नियती पण खेळवते मला आज कित्येक दिवसांनी सगळं विसरून स्वतःच्या पायावर समर्थपणे उभे राहते मी काहीतरी काम चालू केलं आणि आजच नियतीने परत यज्ञेशनं आणून उभं केलं यज्ञेश तो कशाला आला होता तो आला नव्हता मी गेले होते संजीवनीकडून दिलेल्या एका ॲड्रेसवर त्यांच्या मानसिक आजारी मुलीला मोटिवेट करायला पण ते यज्ञेशचं घर होतं बाबा मला माझ्या स्वराची अवस्था पाहावली नाही हो मम्मा मम्मा करत रडत होती बिचारी पण या माणसांकडे आणि मला शापित म्हणणाऱ्या विषारी मनोवृत्तीच्या लोकांकडे मला जावंसं वाटत नाही पण स्वरासाठी माझा जीव तिरती तुटतोय विश्वासराव आणि नमिता ही हालत पाहून चिंतेने ग्रासले होते तेवढ्यातच घरात आणि तिच्या रूममध्ये येणाऱ्या ओंकारने सगळं ऐकलं होतं आपण पत्त्यावरील नाव वगैरे चौकशी न करता हिला पाठवल्याचे त्यालाही गिल्ट वाटू लागले विश्वासराव घरात आहेत का कोण आहे बरं येतो नमस्कार मधुरा आणि मोहन आत यात म्हणाले मात्र विश्वासराव दारावर साडवे उभे राहून चिडून त्यांच्याकडे पाहत होते तुम्ही तुम्ही का आला आहात इथे माझ्या तोंडातून काही अपमानकारक शब्द बाहेर पडायच्या आत तुम्ही इथून झालं तर बरं आमचं ऐकून घ्या विश्वासराव अर्पिताला आम्ही नाही ते बोललो शापित विश्वल्ली बोलून अपमानित करून घरातून हकलून दिलं पण आता आम्हाला मनापासून पश्चाताप होत आहे हो मी माफी मागते तुमची मी खूप हाल केले अर्पिताचे पण त्याची शिक्षाही आम्ही भोगतोय हो आमची छोटी परी स्वरूपा आता आमच्या कोणाशीच बोलत नाही नुसता अर्पिताच्या नावाचा जप करत असते आणि आम्हीही आता म्हातारे झाला आहोत गोळ्यांच्या वेळा लक्षात राहत नसल्याने आता अर्पिताच्या असण्याचं महत्व कळत आहे नमस्कार करतो बाबा बाबा खरंच माफ करा मी आणि माझ्या घरातील कोणीही अर्पिताशिवाय राहू शकत नाही अर्पिता आतून हे सगळं ऐकत होती पण ती अजूनही मनस्थितीत होती तेवढ्यात तिच्या कानावर आवाज ऐकू आला मम्मा मम्मा कुठे आहेस स्वरूपाचा आवाज ऐकताच मात्र अर्पिता धावतच बाहेर आली तिने पाहिलं तर काय स्वरूपाच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलं होतं मम्माला भेटायचं म्हणून ती छान तयार होऊन आली होती तिला पाहून अर्पिताचे डोळे भरून आले होते किती गोड दिसत होती तिची परी हे निहाळत ती होती। उभी होती हिरव्या रंगाचा काटपदरी शालू नेसून अर्पिता दारात उभी होती मधुरानेही लगबगीने माप ठेवले होते अर्पिताने माप ओलांडले ज्या घरातून शापित म्हणून तिला बाहेर काढण्यात आलं होतं त्याच घरात ती लक्ष्मी म्हणून परत येत होती अर्पिताचं पुन्हा एकदा नाव एक नवं विश्व तयार झालं होतं बाबा सासू सासरे यज्ञेश ताई आणि जिजू स्वरूप स्वरूपाने अगदी दादा आणि शालिनी वहिनीसुद्धा सुद्धा दादा आणि वहिनी ही आपली चूक समजल्यामुळे परत आले होते आणि अर्पिताने हट्टाने विश्वासरावांच्या तर दोघांना माफ ही करायला लावले या पुढची प्रत्येक सकाळ तिच्या आयुष्यात आनंदाची ठेवा घेऊन येणार होती आणि तिला शापित ठरवणाऱ्यांना अनेकांसाठी ती संजीवनी बनवून पुन्हा नव्याने उभी राहणार होती कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद